नमस्कार मित्रमंडळी, शेतकरी बांधव. काय नाही, माणसानं प्रत्येक गोष्टीत प्रा काय म्हणायचं त्याला <clears throat> अनुभवी पाहिजे, माहिती लागती, त्याशिवाय काय करा येत नाही. <clears throat> माहिती जर नसली ना तर लय बारंगळ्यागत होतं. कोणाला विचारायचं, ते कसं करायचं, काय करायचं, आता आपल्याला हे जमल का, माणूस लय विचारात पडतो. काय नाही, बिंदासपणे थोड्याशा माहिती कसं बाहेरनं पण थोडंसं घ्यायचं आणि करत राहायचं. केलं की सगळं होतं, फक्त करणारा हवा आहे. धरावं लागतंय का? येऊ काय तिकडं खाली?
ह्याला धर बरं.
असे हिशोबात पण धरून काय कापावं लागतो. लय असा तिरका वगैरे जाऊन द्यायचं नाही, जेणेकरून तिथं बसताना पुन्हा तिरका क्रॉस बसला नाही पाहिजे.
बेल्ट ढिला केला आहे बघ आवडीनं. काही बॅटरीच नीट राही नाही टकोऱ्याला. वरण गरम होऊन मला वाटतं तुझी बॅटरी राहील बहुतेक. तुझी बॅटरी
नाही,
तुझीच आहे का माझी आहे का काय मला ओळखू येत नाही.
नाही माझी.
माझी
फायनली असं टेंब्यानं गरम करायचं चालू आहे.
फुटलेला आहे. ओळखू येत
पेटवताना हे असं गरम करावं लागतं, मापात गरम करावं लागतं. जास्त झालं तरी चालत नाही, जास्त झालं तरी आगाव काम लागतं आणि कमी झालं तरी बसत नाही. नाद <laughs> नाद नाद हो नाद, नाद पाहिजे, नाद शिवाय का हाय. हाताला एवढं रानात असताना अशा मशाली, मशाल म्हणजे टेंबा आहे, हे असा चालूच ठेवा, जेणेकरून जनावरं हे आता सध्याला बिबट्याचं वातावरण आहे, तर जास्त करून असंच राहू द्या, जेणेकरून ते आगीला बी भीतो आणि आपलं संरक्षण बी करतं आहे, पायपाला बी गरम करायचं काम करतं आहे, दोन्ही बी कामं करतं आहे.
असे घेतो मी आवडायला.
नाही वरच घेतं तोंड
नाही म्हणूनच हे पण पाना धरा यावं म्हणून केली फिरंगी. मग जोडून ठेवायची, मग तवर भिजतंय बी. उद्याच्याला उद्या उद्या मोटर जोडू.
बस.
बघ.
सगळं
काळं लागलं आहे जरा.
लागू दे, नाही काय त्याला.
थोडं ते म्हणजे ह्याला लावतो.
बस ना.
हं, बघा. ह्याला लावलेलं आहे ना.
हं, ठीक. धरावं लागतं याला. हं.
हो, एवढा पाय मागं सरला पाहिजे चार बोट.
हं, नाही सरतोय तेवढा मागं, काय अडचण नाही.
सरल ना?
हं, सरतंय.
का बघाय सरतो का आधी?
बघूया कसं, काय अडचण नाही.
ते साहेब बघ बरं, हे होतं का? किती मागं सर.
आता हे सोल्युशनचं बी हात.